आपल्या गावच्या सर्व समस्त ग्रामस्थांच्या प्रयत्नातून आपल्या आज अशा भव्य दिव्य आमदार महेशदादा क्रीडा संकुल चिलेवाडीच्या कामाला आज या ठिकाणी वहिनींच्या हस्ते श्रीफळ वाढून या ठिकाणी कार्यक्रमाला कामाला सुरुवात होणार आहे. तरी आपल्या गावच्या सरपंच वैशाली गायकवाड यांच्या हस्ते प्रथमतः वहिनींचा या ठिकाणी सत्कार करण्यात येईल.
इकडे ते मोहर मशीन
मशीनच्या इकडे
मशीन तिथे नको, तिथं
तिथं नको. नारळ.
हॅलो, नाही घरी मग काय म्हणते ते?
वहिनींच्या सोबत आपल्या जामगावच्या जाधव काकी यांचा सत्कार आपल्या ढोले काकी करते. सुनील शाल आणि श्रीफळ. श्री शाल आहे शाल. तसेच या कामाचे कॉन्ट्रॅक्टर पवार साहेब यांचा सत्कार आपल्या गावचे युवा उद्योजक राजेंद्र आप्पा घोरपडे यांच्या हस्ते करण्यात येतो.
या इकडे.
या ठिकाणी आता सत्कार समारंभ सोहळा संपूर्ण झालेला असून आपल्या आमदार महेशदादा क्रीडा संकुलाच्या उद्घाटनासाठी आपण या ठिकाणी मी वहिनींना श्रीफळ वाढून कार्यक्रम कामाला सुरुवात करत विनंती करतो.
या इकडे आणि सर्वजण इकडे या.
मागं साईडला. सरा पलीकडे. नंतर तुम्ही त्या पलीकडच्या कोपऱ्यावर.
बापू मग दादा या की पुढं.
मग आता घेतलं तरच नाही काय दिली सुन्या आता घेतलं तरच नाही दिली होते.
पाण्याचं तांब्या देऊ. पकडले का?
मला बापा घेतलं. बसा खाली, बसा खाली, तुम्ही खाली बसा.
खाली बसा.
पाच जणी पाहिजे.
पाच जणी नारळ हातात.
चिलाईच्या
नावानं चांग भलं, चांग भलं बोला, चांग भलं.
तुम्ही समोर.
डोक्याला लागेल मागे.
नाही, तेवढं भान असतं.
आणि या जर सर्वजण या, या इकडे उभं राहा.
विद्यार्थ्यांना बी या ग्रुप फोटो घेऊ सगळ्यांचा.